Awhad साहेब, मागे सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर आपण पूर्ण महाराष्ट्रभर फिरून त्या निकालामध्ये कश काय गोष्टी आहे ते मार्गदर्शन केलं होतं. आज विधानसभा अध्यक्षाच्या निकालानंतर स्वतः उद्धव ठाकरे यांना पत्रकार परिषद घ्यावी लागतात कायदे पंडितांना घेऊन. तुम्हाला वाटतंय की कुठंतरी जसं तेव्हा तुम्ही सांगितलं ती तीच स्थिती आजही आहे या विधानसभा अध्यक्षाचा निकाल?
असं आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला निकाल हा माझ्या पता मताप्रमाणे दिल्लीहून टाईप करून आलेला निकाल आहे आणि त्याच्यामुळे ह्या निकालपत्रात इतक्या उणीवा आहेत, इतक्या उणीवा आहेत की जिथे सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा व्हीप मान्य केला आहे उद्धव ठाकरेंचा आणि गोगावलेंना रद्दबदल ठरवलं होतं. एवढंच नाही तर एकनाथ शिंदेची साहेबांची लीडर ऑफ the house म्हणून झालेली नेमणूक ही देखील चुकीची आहे आणि ती मी रद्द करतो आहोत असं सुप्रीम कोर्ट म्हणालंय. त्याच्यानंतर अध्यक्षांनी अशा प्रकारचा निर्णय देणं हे मला अपेक्षित होतं. असं नाही की अनपेक्षित घडलं आहे. हे होणार हे मला अपेक्षित होतं. सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी लागणार हेही मला अपेक्षित होतं. आता पुढे बघूया.
आज राम मंदिराचा जो बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे, आजपासून त्याची विधिवत रीतसर सगळं पूजन आणि ह्या सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहे आणि देशात एक मोठं वातावरण निर्मिती पण त्या निमित्ताने केली जाते.
ते त्यांना करायचं होतं ना. निवडणुकीच्या अगोदर रामाच्या नावाने वातावरण करून त्याचं मतदानात मध्ये परिवर्तन करणं याच ध्येयातनं त्यांनी ती ही तारीख निवडली. ह्या तारखेचा आणि रामाचा काही संबंध आहे का? रामनवमी आहे, रामाचा काही वेगळा दिवस आहे? काही नाही.
विशेष
चारी शंकराचार्यांनी सांगितलं की वास्तू अपूर्ण आहे आणि जी वास्तू अपूर्ण असते त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा केली जात नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही प्रवेश करताना तुमचं झ घराचं पूर्ण प्लॅस्टर झालं नसेल तर तुम्ही तरी राहायला जाल का? आता त्यांनी त्या चार शंकराचार्यांनाच वेड्यात काढलं आणि विचारतात ते कोण शंकराचार्य, त्यांनी हिंदू धर्मासाठी काय केलं? आदी शंकराचार्य जेव्हा देशामध्ये वैष्णविझम आणि शैविझमचं मोठं अंतर पडलं होतं तेव्हा ह्या सगळ्यांना एकत्र करून हिंदू धर्माने एक व्हावं आणि पहिला रस्ता हिंदू धर्मियांना कुणी दाखवला तर तो आदी शंकर शंकराचार्यांनी दाखवला. आदी शंकराचार्यांनी स्वतःच चार पीठं निर्माण केली आहे.
आणि त्या चार चार पीठांचे ते उत्तराधिकारी आहेत. आता तुम्ही त्यांना मानणार नसाल तर ठीक आहे बाबा, तुम्ही शंकराचार्य आता, एवढंच म्हणायची वेळ वाटते
तुम्ही बावीस जानेवारीला काही विशेष कारण नाही तरी करता म्हणून म्हणणं आहे की विशेष मुहूर्त आहे त्या दिवशी. अगदी
असेल बाबा. त्यांचे त्यांचे कॅलेंडरही वेगळे आहेत, त्यांच्या काय ते पंचांगही वेगळे आहेत आणि ते स्वतःच आता पंचांगकर्ते झालेत, त्याच्यामुळे त्यांना काय बोलायचं.
मुस्लिम मुस्लिम राष्ट्रीय विचार मंचानं एक सर्वे केला गुजरातमध्ये व्यापक एका संस्थ आयुर्वेद संस्थेला घेऊन आणि त्यात शहात्तर टक्के मुस्लिमांनी सांगितलं की राम मंदिरामुळे आम्ही खुश आहोत, आनंदी आहोत.
नाही, सगळेच आनंदी आहेत, असं आहे, सगळेच आनंदी आहेत, मी सुद्धा आनंदी आहे.
आणि
मंदिर कोणाच्या बापाचं थोडी असतं, मंदिराची मालकी असते का कोणाची? का राम मंदिर सगळ्यांचंच आहे, राम सगळ्यांचाच आहे, तुमचा आहे, आमचा आहे, तो आमचाच आहे असं म्हणणं चुकीचं आहे.
तो म्हणतो ओबीसी तो ओबीसी आहे की कसा आहे?
मी आधीच म्हणतो की राम बहुजन आहे, क्षत्रिय आहे. क्षत्रिय नसेल तर त्यांनी पुढे येऊन सांगावं तो क्षत्रिय नाही आहे म्हणून, सांगावं ना क्षत्रिय नाही आहे राम. राम क्षत्रिय म्हणजे तो बहुजन झाला आणि या देशामध्ये बहुजनांची संख्या सर्वात जास्त आहे.
आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अ, संजय राऊतांना मूर्ख म्हटलं. तुम्ही त्या दिवशी जेव्हा क्षत्रिय आहे आणि तो मांस खात असं म्हटलं, त्यावर तुम्हाला म्हटलं होतं का शेण खाणारे लोक काहीतरी असं बोलतायत, अशा पद्धतीने हे समोर येत आहे काय?
असं आम्ही बहुजन आहोत. मी तेव्हा बोललो की मी मटण खातो, मी रामाच्या वक्तव्याबद्दल खेदही व्यक्त केला, त्याच्यानंतर मी त्याच्यावर आजपर्यंत काही बोललोही नाही. जर मटण खाणाऱ्या माणसाला तुम्ही शेण खातो असं म्हणणार असाल तर या देशातले ऐंशी टक्के लोक शेणच खातात. तुमच्यातले अनेक जण मटण खाता म्हणजे शेण खाता, त्यांच्यातले अनेक जण मटण खातात म्हणजे शेणच खातात. शेण आणि मटण असं जर तुम्ही बोलणार असाल तर हद्द झाली. आणि कधी कधी तुम्हीही खाता म्हणजे मटण.
जे बोलले ते
आता मटण म्हणजे शेण, बाकी याच्या पुढे मी काय बोलत नाही. असं ते म्हणाले मटण म्हणजे तुम्ही शेण खाता, म्हणजे मी तेव्हा बोललेलो मी मटण खातो, त्यांनी मटण आणि शेण एक करून टाकलं शब्दार्थी, त्यांच्या शब्दार्थात.
मुख्यमंत्री दावोसला गेले आहेत.
जाऊ द्या ते डॅवसला जाऊया तर न्यूयॉर्कला जाऊ द्या आणि स्वित्झर्लंडला जाऊ द्या, मला काय करायचं, मी नागपुरात आलो.
मोठी इन्व्हेस्टमेंट आणणार आहेत अशी मोठी इन्व्हेस्टमेंट आणणार आहेत.
हा
गुंतवणूक आणायला गेले.
सर, बीजे बीजेपी ने अयोध्या को हाईजैक किया, ऐसा लगता है चुनाव को देखते हुए सब?
पिछले कम से कम दस पंद्रह चुनाव सिर्फ राम पे लड़े हैं, लोगों के पेट के लिए, लोगों की महंगाई के लिए, बेरोजगारी के लिए, अर्थव्यवस्था मजबूत करने के लिए कोई खास कदम तो उठाया नहीं है.
महंगाई पूरे चरण पे पहुंची है, उसका कोई लेना देना नहीं है. चुनाव जीतने के लिए धर्म का आधार लेना, ये पूरे बहुत पुरानी रीत है उनकी, उस रीत को अपना रहे हैं और क्या. कभी मिट्टी लेके गए, कभी पानी लेके गए, कभी ईंट लेके गए. तो उनका ये प्रतिवर्ष का कार्यक्रम रहता है चुनाव के पहले तीन महीने. राम उनको सिर्फ याद आता है चुनाव के तीन महीने. हमारे जैसे भक्त है जो विविध मंदिर में जाते हैं, पूजा करते हैं, वो तो दिन सुबह उठते ही स्नान करके अपने मंदिर घर में जाते, पूजा करते हैं. उस भगवान की पूजा करके जनता जनार्दन जो मेरे लिए राम है उसकी हम पूजा करते हैं, यानी उसकी सेवा करते हैं चौबीस घंटे. मैं जब मेरी जनता की सेवा करता हूँ तो उसी के लिए तो उसको तो मैं राम समझता हूँ, वही मेरा भगवान है. तो पूजा हम करते रहते, उसमें क्या बड़ी बात है. और राम की पूजा कब करनी है, मंदिर में कब जाना है, ये तुम नहीं तय कर सकते. मुझे बाईस को नहीं जाना है, मुझे तेईस को जाना है, तो इसके कोई आक्षेप आ सकता है?
बावीसला गर्दी होईल म्हणून म्हणे ते.
त्याच्याशी मला काय करायचं, मेरे को क्या लेना. राम यहाँ चाहिए, तुम राम यहाँ रखते हो, रावण यहाँ रखते हो, यही अंतर है.
तुम्ही कधी जाणार अयोध्येला मग?
शंकराचार्य ने विरोध किया है चारों शंकराचार्य ने.
मिलिंद मिलिंद देवरा यांचा जे प्र- पक्षप्रवेश होता तो दिल्लीतून ठरला होता, एकनाथ शिंदेना माहिती नव्हतं, अशा पद्धतीची चर्चा समोर येत आहे.
मी काय मिलिंद देवरा यांचा प्रवक्ता नाही किंवा एकनाथ शिंदेचाही प्रवक्ता नाही, त्याच्यामुळे तुम्ही मला कशाला हा प्रश्न विचारता?
तुम्ही अयोध्येत कधी जाणार आहे नेमकं?
जाणार ना, सांगून थोडी जायचं असतं. देवळात जाताना मी महिन्याला एकदा तुळजापूरला जातो, काय सांगून जातो ते ते ढोल ताशा शहनाई वगैरे घेऊन मी जाणार नाही. आम्ही खरे भक्त आहोत. मी खंडोबाला दर दर महिन्याला जातो, सांगून जातो. मी वर्षाला एकवीस वेळा शिर्डीला जातो, सांगून जातो.
आता सांगितलं ना की किती वेळा कुठं जातात.
तेच मी सांगतो, सांगून जातो मी, जायचं,
ठीक आहे.
सांगून कशाला जायचं.
नाही, आपली याचा.
ऐकायला येतं.